आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. डीएड पदवीधारक शिक्षकांना मुख्याध्यापक होण्याचा मार्ग मोकळा 2 ऑगस्ट 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. मुंबई उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण अंतरिम निर्णय, सेवाज्येष्ठ संदर्भात स्पष्टता. राज्यातील माध्यमिक शाळेतील डीएड पदवीधर शिक्षकांना मुख्याध्यापक पदासाठी पदोन्नतीचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. 24 मार्च 2023च्या राजपत्रातील अधिसूचनेनुसार शिक्षकांच्या सेवाज्येष्ठतेचा विचार करावा असा स्पष्ट अंतरिम आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिला आहे. पदवीधर डीएड कला क्रीडा शिक्षक संघाने दाखल केलेल्या हस्तक्षेप याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने महत्त्वपूर्ण निरीक्षण नोंदवले. यामुळे डीएड शिक्षक पदवीप्राप्त तारखेपासून क श्रेणीत समाविष्ट होतात आणि त्यांची सेवाज्येष्ठता मान्य केली पाहिजे हे स्पष्ट झाले पाहिजे. राज्य शासनाने 24 मार्च 2023 रोजी काढलेल्या अधिसूचनेनुसार माध्यमिक शाळातील डीएड शिक्षकांना पदवी प्राप्त दिनांकापासून क श्रेणीमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. मात्र ह्या अधिसूचनेला बीएड नियुक्त शिक्षक संघटनेने न्यायालयात आव्हान दिले होते. 7 सप्टेंबर 2023 रोजीच्या न्यायालयाने यथास्थितीचे आदेश दिले होते. काही संस्थांनी त्याचा चुकीचा अर्थ लावत ज्येष्ठता याद्या बदलल्या आणि बिनधास्त पदोन्नती दिल्या. ह्या पार्श्वभूमीवर Adv Ram Apte, Adv Yatin Malvankar, Adv J. H. Oak यांनी हस्तक्षेप याचिकेद्वारे न्यायालयात युक्तिवाद करत स्पष्ट केले, 24 मार्चच्या अधिसूचनेप्रमाणेच सेवाज्येष्ठता आधार असावा. न्यायालयाने हे युक्तिवाद मान्य करत स्पष्ट निर्देश दिले आहेत की अशा चुकीच्या पदोन्नतीचे अंतिम निर्णय आता न्यायालयाच्या निकालावर अवलंबून राहतील. शिक्षण आयुक्तांनी हस्तक्षेप करावा, शिक्षकांची मागणी. डीएड पदवीधर शिक्षकांना क श्रेणीत समाविष्ट स्पष्ट असतानाही काही काळ शाळा व्यवस्थापन आणि अधिकारी चुकीचे परिपत्रक काढून संभ्रम निर्माण करत आहेत. 2016 ते 2019चे शालेय शिक्षण विभागाचे आदेश आणि EMPS कायद्यानुसारही डीएड पदवीधर शिक्षकांना त्याच तारखेपासून क वर्गात स्थान दिले जाते. त्यामुळे शिक्षण आयुक्तांनी हस्तक्षेप करून या प्रक्रियेत एकसंधता आणावी अशी मागणी शिक्षक संघाकडून होत आहे. ह्या निर्णयामुळे अनेक डीएड शिक्षकांच्या त्यांच्या न्याय अधिकारांचाही पुनर्बहाली होणार असून चुकीच्या पद्धतीने झालेल्या पदोन्नती न्यायप्रविष्ट राहणार आहेत. शिक्षण निरीक्षक व शिक्षण अधिकाऱ्यांनी आता राजपत्रानुसारच निर्णय घ्यावेत, अन्यथा तो कायद्याचा आणि न्यायालयीन आदेशाचा भंग ठरेल असा इशारा न्यायालयाने दिला आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचा बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका.